सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
मौज मजेसाठी सोनसाखळी आणि दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीचा Nashikच्या गंगापूर पोलिसांनी भांडाफोड केलाय. तसेच या टोळीकडून चोरीचे सोनं खरेदी करणाऱ्या सराफ व्यावसायिकाला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून जवळपास 8 तोळे चोरीचे सोनं हस्तगत केलंय. Nashikच्या गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2 दिवसात 3 सोनसाखळी चोरीच्या घटना घडल्या होत्या. यानंतर गंगापूर पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवीत सोनसाखळी चोरी करणाऱ्या टोळीला गजाआड केलंय. यामध्ये 3 अल्पवयीन मुलांसह तिघांचा समावेश आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महागडे मोबाईल फोन खरेदी करण्यासाठी आणि मौज मजा करण्यासाठी चोरी करायचे. दरम्यान पोलिसांनी या टोळीकडून 11,23,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. यामध्ये Nashik शहरातील 7 तर पुणे जिल्ह्यातील 3 गुन्हे केल्याची कबुली दिली आहे.
सर, चेन स्नॅचिंगचे रोज गुन्हे घडत आहेत Nashikमध्ये, त्यांना पकडण्याचं मोठं आव्हान होतं आपल्या समोर. कशाच पद्धतीने आपण ही सगळी कारवाई केली?
मागील काही दिवसापासून चेन स्नॅचिंगचं प्रमाण शहरामध्ये वाढलेलं होतं. माननीय पोलीस आयुक्त यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आमचं काम चालू होतं. पण त्या दरम्यान 29 तारखेला संध्याकाळी 7:15 वाजता आमच्याकडे एक महिला तिच्या नातूला घेऊन चालला असताना तिच्या गळ्यातील जे सोन्याचं मंगळसूत्र होतं ते दोन मोटरसायकल चालकांनी खेचून पळून गेले होते. त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी आमच्याकडे सदर प्रकार घडला. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावर काम करणं गरजेचं होतं. आम्ही सर्वांनी ठरवलं की आपल्याला याचा शोध लावून राहायचं म्हणून. नंतर मग आम्ही, माझी टीम आहे गुन्हे प्रकटीकरण पथकाची, PSI Motilal Patil आहेत. तर आम्ही सगळ्यांनी मग चंगच बांधला की आम्हाला हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आणायचे आहेत आरोपी, कारण बऱ्यापैकी यांच्याकडून त्रास सहन म्हणजे त्रास होत होता पब्लिकला. त्यानंतर मग आम्ही टीम्स तयार केल्या, 4 टीम्स तयार केल्या. सिव्हिलवर आम्ही पूर्ण शहरामधून माहिती काढायला सुरुवात केली. त्यानंतर आमचे एक हवालदार आहेत रवींद्र मोहिते, यांना टीप मिळाली. त्या टीपवर आम्ही काम करायला सुरुवात केली. पुढच्या 2 तासामध्ये आम्हाला 2 मोटरसायकल स्वार मिळाले, दोघं अल्पवयीन होते. त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली तर त्यांनी दौंड येथे एक मोटरसायकल चोरी करून <clears throat> चंदननगरच्या हद्दीमध्ये पुण्याला चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे चौकशी केली तर त्याच्यामध्ये त्यांनी गंगापूरमध्ये 2, Nashik रोड इंदिरानगरमध्ये 2, सरकारवाडा 1, भद्रकाली 1 या ठिकाणी चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली. त्यानंतर आम्ही त्यांना अजून चौकशी केली असता त्यांनी अजून 4 लोकांची नावं सांगितले. त्या चारही आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. आतापर्यंत आमच्याकडे 8 चेन स्नॅचिंगचे गुन्हे आणि 2 मोटरसायकलचे असे एकूण 10 गुन्हे ओपन झालेले आहेत. सर्व गुन्ह्यातली गेलेला माल हा रिकवर झालेला आहे आणि आमचा तपास चालू आहे अजून. ते जे आरोपी आहेत ते आमच्या कस्टडीमध्ये आहेत. आम्ही ठरवलं आहे की हे चेन स्नॅचिंगचे प्रकार सगळे बंद झाले पाहिजे, म्हणून आम्ही याच्यावर सातत्याने काम करणार आहोत. आमच्या वरिष्ठांकडून आदेश झालेले आहेत. आमचे DCP आहेत किरण कुमार चव्हाण साहेब आणि CP Sarkarwada आहेत, हे सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करीत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे आमचं डेली वर्क चालू आहे. याच्यापुढे आम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल आणि काही गुन्हे अजून उघडकीस येतील अशी आम्हाला खात्री आहे.
सर, ही अटक जे आरोपी आहेत त्याच्यामधले सगळे तरुण आहे.
याच्यात 4 मेजर आहेत आणि 3 जे आहेत ते अल्पवयीन आहेत. अल्पवयीन ते शाळा सोडून दिलेले आहेत आणि ते बऱ्यापैकी घरी नसतात किंवा एका ठिकाणी नसतात. मोटरसायकल चोरी करायच्या, त्याच्यावर स्नॅचिंग करायची, आलेल्या पैशातून मजा करायची किंवा मग मोबाईल्स वगैरे किंवा किमती गॅजेट्स वगैरे घ्यायचे, असे त्यांचे रोजचे उद्योग चालू होते. आता त्याला चाप बसलेला आहे. तिघं जे मुलं आहेत ते पालकांच्या ताब्यात दिलेले आहेत, परंतु त्यांचं रँडमली चौकशी चालू आहे. 4 आरोपी आहेत, त्याच्यापैकी ज्या 2 आरोपींनी ते जे सोनं होतं तर ते विल्हेवाट लावण्यासाठी त्यांना मदत केली होती, त्या दोघांनाही आम्ही अटक केलेली आहे आणि आमचा तपास चालू आहे सध्या.
सर, आपल्याकडे बरेच वेळा
बरोबर आहे. एक 4 दिवसापूर्वी आमच्याकडे झालेली चेन स्नॅचिंग, पाईपलाईन रोडला अंधाराचा फायदा घेऊन त्यांनी त्या इस्माच्या गळ्यातली चेन खेचून नेलेली आहे. त्याच्यावर पण आमचं वर्कआउट चालू आहे, त्याच्यातही आम्हाला यश मिळून जाईल, कारण सध्या आमच्याकडे आरोपी कस्टडीमध्ये आहेत, आमची चौकशी चालू आहे.
सर, या घटनेमध्ये त्याच्याकडे किती मुद्देमाल आपल्याला आढळून आलाय आणि तो देखील असा वारंवार काही इतर.
बरोबर आहे. त्याच्याकडून आम्हाला आतापर्यंत 80 ग्रॅम म्हणजे 8 तोळ्याच्या आसपास जेवढं सोनं आमचं गेलं होतं तेवढं सगळं रिकवर झालेलं आहे आणि आम्ही त्याला त्याच्यात आरोपी केलेला आहे. आणि आम्ही आवाहन करतो की जर असं कोणी करत असेल तर त्यालाही आम्ही या गुन्ह्यांमध्ये आरोपी बनवू, जेणेकरून भविष्यामध्ये असे प्रकार घडणार नाही.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी भूषण जैन, nashik.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.